इव्हनिंग. जय भीम. कसे आहात? चांगलेच असणार. या मग आज काल एका ताईनं विषय कमेंट केला होता. मी सांगितलं त्यांना की तुम्हाला जे माहिती हवी असेल त्याबद्दल तुम्ही कमेंट करा, मग आपण तो विषय घेऊया. तर आज मी तो एक विषय घेऊन आलेली आहे, काल जो कमेंटमध्ये होता तो विषय. तर या सर्वांनी लाईव्हमध्ये आपल्या बघूया आज. तुमची रिव्हिजन होते आणि माझी पण रिव्हिजन होते आणि आणि तुम्हाला चांगल्या रीतीने म्हणजे काय गावामध्ये कामसुद्धा करता येते. हाय हर्षाताई, जेवण झालं का? जेवण पहिलेच करून घेत जा. नऊचा टाईम आला की आपल्याला लाईव्हमध्ये राहा लागते, है ना? का बरं जेवण करून घ्यायचं पहिले, सात किंवा आठच्या अगोदर जेवून घ्यायचं. त्याच्यानंतर जेवलं की ते जे आहे आपण झोपल्यावर माहीत आहे का त्याचे जे क्रिया व्यवस्थित होत नाही, कारण आपण झोपतो ना, आपला मेंदू पण झोपते. आपल्या मेंदूला पण झोप पाहिजे ना, जशी आपल्या शरीराला झोप पाहिजे. थकते आपलं शरीर, तसंच आपला मेंदू जे आहे दिवसभर जे आपण काम करतो श आपल्या शरीराचं इतर कोणतं, तर ते मेंदू थकतो. त्याच्यामुळं त्याला पण विश्रांती पाहिजे. आणि जे मेंदूचं कार्य असते की जे आपलं पोटातलं जे अन्न आहे तर ते त्याची प्रोसेस करणं, त्याचं चक्र फिरवत राहणं आणि त्याच्यापासून जे रक्त आहे तर ते रक्त आपल्या हार्टला पुरवणं आणि त्या हार्टद्वारे त्या मेंदूपर्यंत त्या नसाद्वारे पुरवणं, हे सर्व कोणाचे कामं असते? मेंदूचे कामं असते. आणि आपण झोपलं की ते मेंदू पण झोपते. त्याच्यामुळं रात्री जेवणाचं थोडंसं लवकर जेवायचं, सात किंवा आठ वाजेपर्यंत. नाही तर मग जेवलं तर थोडं फिरायचं एक दोन घंटे, म्हणजे मग तर जे शरीराचं पचन आहे ते होऊन जाते व्यवस्थित. या मग पटापटा लाईव्हमध्ये सगळ्याजणी. हिंसाचार घेणार आहे आपण, हिंसाचार. माझं हेडिंग वाचलं असेल, हिंसाचार आहे आज. कालची कमेंट होती एका ताईची, हिंसाचाराबद्दल सांगा म्हणून. आज आपण तेच विषय बघणार आहे. आता पहिलं पहिलं आहे महिलांचे आरोग्य आणि लिंगभेद समस्या. लिंगभेद म्हणजे काय की जेव्हा आता पूर्वी राहायचं तसं आता नाही आहे. आता पोरीला खूप काही सवलत आहे. त्याच्यामुळं आता पोरीला म्हणजे जो पोरीचा जन्म आहे तर लोक आता चांगलं मानायला लागले. मुलीचा जन्म त्यांना आता आवडायला लागला. म्हणजे कसं मुलीसाठी शासनानं ज्या सोयी करून ठेवलेल्या आहे त्याच्यासाठी म्हणजे लग्नासाठी पैसा म्हणजे इतर काही सर्व काही शासनानं सोयी करून ठेवल्या आहे. त्याच्यामुळं त्यांना असं आता मुलीबद्दल असं काही वाटत नाही. पण ज्या पहिले होत्या काही काही आहे म्हणा, ज्या मी आता सांगणारच आहे तुम्हाला कोणकोणत्या आहे समस्या त्या. तर लिंगभेद समस्यामध्ये येते पुरुष आणि महिला. तर मेल फिमेल लिंग. तर जर समजा एका घरात मुलगा आणि मुलगी असली तर तिला कसं एका बाजूनं म्हणजे जे पहिल्या काळात होत होतं म्हणते, आपल्याला असं माहीत नाही, आम्हाला तर चांगलेच आमच्या घरी हे दिलं. तर मुलाला कोणतेही काही सूट असणं, बाहेर फिरायची सूट असणं किंवा शिक्षणासाठी पैसा लावणं आणि काही जरी लागलं तरी त्या मुलाला लवकर देणं आणि मुलीला तजवणं, असं म्हणजे लिंगभेद. आणि ही मुलगी आहे म्हणून ही बाहेर नाही जाऊ शकत अशा प्रकारचं, मुलं आहे म्हणून ते कुठे फिरू शकतात रात्री एकारचे, अशी आपली जी समाजरचना आहे ते ही समाजरचना तशीच बनली आहे. त्याच्यामुळं हे माहीत आहे का त्या दिवशी ड्रेस आणला ना हा तुम्हाला तर खूप असा ढिला ढिला होता आहे. ढिला म्हणजे मी व्यायामही करत आहे त्याच्यामुळं होत असेल बहुतेक ढिला. तर असं वारंवार वारंवार सरकवा लागून राहिलं मला, त्रास येते म्हणून सरकवायचा. ते असं लिंगभेद, महिलाचे आरोग्य आणि लिंगभेद. लिंगभेद केल्याने त्यांच्या आरोग्यावर काय परिणाम होतात ते पण आपण जाणून घेऊया. तर शारीरिक आपले जे लिंग याचे शारीरिक म्हणजे जे हिंसाचाराचे प्रकार असतात ते प्रकार बघूया आपण किती आहे. हिंसाचार म्हणजेच एक शारीरिक हिंसाचार जर लिहायचं असेल तर लिहू शकता. शारीरिक हिंसाचारमध्ये मारणे असते, एक गालावर चापट किंवा काही. रेणुका बेले हाय ताई. तर आणि दुसरा आहे लैंगिक हिंसाचार म्हणजे बलात्कार. आणि तिसरा आहे आर्थिक हिंसाचार म्हणजे हुंड्याची मागणी. आता एक प्रकरण झालं पुण्याचं, तसं म्हणजे हुंड्याची मागणी करणे. आणि चौथा आहे भावनात्मक हिंसाचार, मानसिक त्रास देणे. म्हणजे एखादी महिला आहे, सासरी गेली तिचं म्हणजे मॅरिड होऊन, आणि तिला जर घरी सासू सासऱ्याचा त्रास किंवा इतर लोकांचा त्रास असला किंवा नवऱ्यांचा नवऱ्याचा त्रास असला, मानसिक त्रास म्हणजे मारणं नाही पण मानसिक त्रास देणं म्हणजेच ही अशी नाही करत, ती तशी करते, असं तसं, तर त्याला मानसिक त्रास म्हणून इथं म्हणत म्हणतात.
तर याच्यामध्ये पहिल्यामध्ये काय येतं? शारीरिकमध्ये जखमा होणे, हाड मोडणे. जर समजा एखाद्या स्त्रीला मारला आणि तिला जखम झाली किंवा तिचं हाड वगैरे मोडलं तर ते शारीरिक जखमा जखमामध्ये येतं. आणि दुसरं आहे मानसिक किंवा मनोवैज्ञानिक. तर अवहेल अवहेलना करणं. अवहेलना म्हणजे ती चांग ती चांगली आहे बघ, तिचं कसं काम आहे, तू बघ कशी आहे, हे जे आहे अवहेलना, तर हे हे पण याच्यामध्ये येतं मानसिक छळामध्ये. हाय विलास प्रधान ताई आहे की दादा आहे? आणि नैराश्य हे मानसिक गुलाम म्हणजे मानसिकमध्ये येत आहे दोन. नंतर आहे प्रजनन संबंधी लैंगिक रोगप्रचार, आवश् आव अनावश्यक गर्भधारणा किंवा गर्भपात. म्हणजे आता एखाद्या महिलेला लग्न झालेलं आहे आणि तिला मुलबाळ पाहिजे, पण आणि जर समजा त्यांना घरच्यांना मुलगी नको असेल, मुलगाच हवा असेल, तर मग तिचं गर्भलिंग निदान हे ते करणं याच्यामध्ये येतं हे. आणि नंतर आहे मुलावर होणारे दुष्परिणाम. याच्यापासून जे त्यांचे अपत्य होणारे असते त्याच्यावर हे दुष्परिणाम होते. शैक्षणिक प्रगतीत अनावश्यक, म्हणजे शिक्षणातसुद्धा ते मागं राहू शकतात, त्यांच्यावर असा विपरीत परिणाम होतो जर असं घरात वातावरण असलं तर. ते जे हिंसाचाराचं जे मेन पुस्तक आहे ना, तर ते दिसलंच नाही मला. आज आपण थोडंसं हे बघूया. मी हे शोधून काढलं, कारण एवढे सारे पुस्तक आहे, खूप सारे आहे पुस्तकं, आणि त्या पुस्तकामधून प्रत्येक ते शोधणं म्हणजे थोडं कठीणच आहे. पूर्ण गठ्ठे बांधून ठेवले आहे. तर उद्या मला जर ते मिळालं तर आपण हा विषय नव्यानं घेऊ. आणखी थो थोडे थोडे पॉईंट असे मी सांगते. तर याच्यामध्ये तर प्रकार सांगितलेले आहे महिलांवर होणाऱ्या हिंसाचाराचे प्रकार कोणते, तर आपण सांगित पाहिलं आहे, चार प्रकार आहे. कोणकोणते आहे चार प्रकार? शारीरिक, लैंगिक, आर्थिक आणि भावना भावनात्मक म्हणजे मानसिक शेवटचा. तर हे जे चार प्रकार आहे हे आपल्या पुस्तकामध्येच आहे सर्व. तुमच्याकडे पुस्तकं असतील तर ते थोडं वाचत चला, त्याच्यामध्ये तुम्हाला ते सापडेल. माझ्याजवळ ते पुस्तक सापडलं नाही त्याच्यामुळं, आणि ते पूर्ण माहिती आहे. आता ते पूर्ण माहिती सा सांगितली म्हणजे तेव्हा रिव्हिजन होते. याच्यामध्ये थोडी थोडी आहे. हे जे आहे पूर्ण याचं एक जे पुस्तक प्रश्नपत्रिका मिळवण्यासाठी उपयुक्त, म्हणजे जे आमचं एन आय ओ एचचं ट्रेनिंग झालं होतं ना, त्याची पुस्तिका आहे ही आणि त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती आहे. ही जी आहे माझं एन आय ओ एचचं ट्रेनिंग झालेलं आहे. तर तुमचं झालं आहे का? आम्ही पाससुद्धा झालो त्याच्यामध्ये आणि सर्टिफिकेट आले आमचे, पण ते आमच्या ऑफिसमध्येच कुठं गहाळ झालं माहीत नाही, दिलंच नाही अजून, मला नाही दिलं. तर महिलावर होणारे हिंसाचाराचे प्रकार: पाठलाग करणे आणि पत्नीच्या संमतीशिवाय लैंगिक संबंध. त्याच्यानंतर आहे सी, महिलांना काम न करू देणे. डी आहे छेड काढणे. मुली ई आहे मुलींचे व्हिडिओ काढणे किंवा छायाचित्र घेणे, फोन इंटरनेटच्या सहाय्याने दुसऱ्यांना देणे. आणि एफ आहे वेश्या व्यवसायासाठी मुलीची विक्री करणे, बलात्कार, पती आणि सासरकडून हुंड्याची मागणी, थोबाडीत मारणे, हे सर्व जे आहे हिंसाचाराचे प्रकार आहे महिलावरचे. आणि इथे तुमचा हस्तक्षेप सांगितलेला आहे. आशाने केलेला हस्तक्षेप प्रत्येक स्थितीत वेगळा असेल म्हणत आहे. तर गुलनारची स्थिती जाणून तिला भावनात्मक आधार देणे. आता हे खूप वाचावं लागेल, याच्यात पुरेपूर नाही आहे याच्यामध्ये माहिती. आणि हा जो कायदा झाला घरगुती हिंसाचारापासून महिला सुरक्षेचा जो कायदा झाला दोन हजार पाचमध्ये हा लागू झालेला आहे आणि हा अंमलातसुद्धा आलेला आहे. तर कोणी समजा विचारलं तुम्हाला, काही प्रश्न वगैरे आला, महिला हिंसाचाराचा कायदा कधी झाला, तर दोन हजार पाचमध्ये झाला असं सांगायचं. आणि जे जास्ती प जास्ती माहिती नाही आहे, त्याच्यामुळं थोडं फारच पूर्ण जे उत्तरं आणि हेच आहे. उद्या बघूया बाक बाकी सगळं ते. एक दुसरा विषय घेऊया आपण. पूर्ण प्रश्न आणि उत्तर आहे याच्यामध्ये. तुम्हाला पण भेटलं असं हे पुस्तक, मला भेटलं आणि माझ्या सगळ्या मैत्रिणीला पण भेटलं. पण याचे उत्तर आपल्या काही कामाचे नाही आहे ना. आपल्याला मेन काय आहे, जे पॉईंट असतात ना, ते पॉईंट पाहिजे, म्हणजे ते पॉईंट तुम्हाला मी समजून सांगू शकतो. पूर्ण उत्तरच आहे याच्यामध्ये.
ओ आर एसचं द्रावणचं दिलेलं आहे, तर ते तुम्हाला माहीतच आहे ओ आर एसचं द्रावण कसं करायचं आणि बाळाला कसं प्रकारे द्यायचं. आपण एकदा एक लशीचा चार्ट वाचून घेऊया, म्हणजे कोणती लस कशी आहे तर ते तुम्हाला चालू होत म्हणजे हे होते. पण याच्यामध्ये कसं आहे ते आता गुट्टू समजा चोवीस चार पंधराचा आहे तर त्याला B C G, O P O, hepatitis हे लस द्यायची आहे. आणि याच्यामध्ये उदाहरण दिलेले आहे सर्व, लस कशी द्यायची, काय द्यायची, सगळं सगळं सगळं. हे पुस्तक असेल तर तुम्ही वाचून काढा. तुमचं एन I O एफचं जर प्रशिक्षण व्हायचं असेल तर तुम्हाला याची आवश्यकता पडू शकते. आपण प्रश्न बघूया. याच्यामध्ये प्रश्न आहे, चांगले चांगले प्रश्न आहे. तुम्ही पण Shubh Shobha Suryavanshi, P S C Mowal, तालुका नरखेड. नरखेडचे आहे का ताई तुम्ही? आपलं नातं आहे नरखेडशी, कसं विचारा, कारण की मी तिथं बी एच डब्ल्यू केलेलं आहे नरखेडला आणि त्याच्यामुळं नरखेडचं आणि माझं चांगलं नातं आहे. मी अपडाऊन केलं आहे तिथून. तर नरखेडला कुठे राहता तुम्ही? शोभा सूर्यवंशी ताई, हाय, कशा आहात? बरे आहात ना? रोज व्हिडिओ बघता का माझे? आज करते मी, उद्या नाही करणार व्हिडिओ. उद्या लाईव्हमध्ये नाही येणार आहे मी. सॅटरडे आणि संडे दोन दिवस आपला ब्रेक राहील, सॅटरडे संडे. तसं काही मी कुठं चालली नाही आहे, पण मी नाही घेणार आहे शनिवारी आणि रविवारी. अमर पगारे रस प्यायला ये म्हणलं बाय अमाय. काय पण बाप्पा, लोक तर भले भयानक आहे. रस नाही पेत असतो दादा आम्ही. आम्ही लोकाला रस पाजतो. आमच्या लसीकरणामध्ये इंजेक्शन पण टोचतो आणि जे रोटा आहे ना ते आम्ही पाजतो त्यांना. म्हणजे आम्ही रस नाही पेत, आम्ही लोकांना रोटा जे लाभार्थ्यांना संडास होऊ नये म्हणून आम्ही पाजतो. प्यायचं आहे का तुम्हाला?
काही लोक मेसेज करते मूर्ख, जाऊ द्या. तर आपण आज बघणार आहे टिपा लिहा, त्याच्यामध्ये बाळाला अजीवनसत्व कधी दिले पाहिजे. तर आपण बाळाला अजीवनसत्व कधी देतो? जेव्हा त्याचं एम आर होते, म्हणजे जे गोवर आहे, तर पहिलं गोवर जेव्हा होते तर त्या गोवरसोबत आपण त्याला अजीवनसत्व देतो. हे पहिलं याचं उत्तर होतं. दुसरं आहे, मुलांना अल्बेंडाझोल कधी दिले पाहिजे? तर मुलांना अल्बेंडाझोल दर सहा सहा महिन्यानं दिले पाहिजे. म्हणजे आता समजा आता दिलं तर आपण सहा महिने गेल्यानंतर त्याला दुसरा डोस देऊ शकतो. आणि हे आपलं अल्बेंडाझोलचं कॅम्पेन राहते राष्ट्रीय, म्हणजे एन डी डी जो आहे तर तोच अल्बेंडाझोलचा कार्यक्रम असते. तर सहा सहा महिन्यानं असते, वर्षातून दोनदा. स नंतर आहे, मुलामधील रक्तक्षयावर कोणती उपाययोजना करा. कोणती उपाययोजना करू आपण मुलामधील रक्तक्षयावर? तसं आपण मुलांना सध्या फॉलिक ॲसिड देतो, म्हणजे जे बॉटल आहे सर्वांना मिळालं असेल बॉटल, जी छोटी बॉटल असते फॉलिक ॲसिडची, तर ते आपण सर्व सहा महिन्यापासून तर पाच वर्षापर्यंत सर्व बालकांना आपण देतो ते. नंतर आहे, प्रसूतीनंतर स्तनदा मातेला किती महिने घरी नेण्यासाठी रेशन दिले जाते? रेशन आपण नाही देत, मला वाटते अंगणवाडीचं लिहिलं आहे का काय माहिती त्याच्यात रेशन आहार, तर अंगणवाडीचं असेल ते. सहा महिन्यानंतर मला वाटते भेटते, असं काहीतरी आहे अंगणवाडीचं. तर अंगणवाडी म्हणजे कधीपर्यंत देते ते माहीत नाही, पण सहा महिन्यापासून आपण जेव्हा पूरक पोषण आहार चालू करतो तेव्हापासून मला वाटते ते देत असतील. आणि आपण जर त्यांना विचारलं तर त्या काही म्हणजे योग्यरित्या आपल्याला काही त्या एवढ्या क कसा आहार असते काय, आपणही काही कोणाच्या ह्याच्यात डोकावत नाही का तुमचा आहार कसा असते आणि गरोदर मातांना तो कसा दिला जाते, काय दिलं जाते असं. नंतर अंगणवाडीमध्ये सहा वर्षापर्यंतच्या कुपोषित मुलांना जास्तीचे रेशन पुरवितात. पुरवितात का? होय असेल तर होय आणि चूक असेल तर चूक, असं याच्यामध्ये आहे. नंतर आहे, तीन ते सहा वयोगटातील मुलांना रोजचा शिजलेला आहार कुठे मिळतो? हा अंगणवाडीतच मिळतो. अंगणवाडीमध्ये मदतनीसताई शिजवतात आणि बालकांना ते देतात.
कोणत्या सरकारी योजना अंतर्गत गरिबांना स्वस्त धान्य पुरविले जाते? कोणती आहे योजना? अंत्योदय, बी पी एल आणि प्राधान्य असं आहे. ते आहे याचं उत्तर. आणि हे एन I O एसमध्ये जे उत्तर होते ना ते उत्तर आहे हे. म्हणजे पूर्ण पुस्तकच एन I O एसचं आहे. जे दिल्लीवाले जे परीक्षा घेतात ना तिकडचेच लेक्चर लोक येतात सर्व परीक्षा घ्यायला, आपल्या इकडचे कोण नसते. तर हे पुस्तक आहे त्याचं, त्याच्यातले उत्तर मी सांगत आहे तुम्हाला. मुलांचे पोषण व वाढ या संदर्भात खेड्यातील कोणत्या सेवकाने लक्ष देणे अपेक्षित आहे? पोषण व वाढ याच्यामध्ये अंगणवाडीने सुद्धा लक्ष देणे गरजेचं आहे, आशांनी सुद्धा लक्ष देणे गरजेचं आहे आणि A N M M P W यांनी सुद्धा लक्ष देणे गरजेचे आहे. कारण त्या मुलामध्ये जर कुपोषण वाढत गेलं जास्ती तर त्याचे वारंवार आजारी पडणार तो, आणि वारंवार आजारी पडल्यामुळं त्यांचा जो आर्थिक बोजा आहे त्यांच्या आईवडिलावर पडणार आणि ते जर जास्ती कुपोषणात गेलं तर त्या मुलाला पण त्याचा धोका असतो आणि त्याची जी मानसिक स्थिती असते तर ते पण ढासळू शकते आणि तो अभ्यासात वगैरे हुशार नाही राहू शकत. म्हणून ते कुपोषित मुलांवर थोडं लक्ष दिले जाते. आहारासंबंधी समुपदेशन करताना कुपोषित मुलं असले तरी त्यांच्या आईला दोष देऊ नये. बरोबर आहे. दोष कशाला द्यायचा आपण कुपोषित झाले तर? कारण की जर त्यांच्या घरची आर्थिक आर्थिक परिस्थिती व्यवस्थित जर नसन तर ते जे ते खातात तेच बाळाला देईल ना. का त्यांच्या घरी काही नाही आणि बाळाला काजू बदाम पिस्ता वगैरे हे ते देतील, असं कसं काही नाही. पण आपण सांगायचं आहे त्यांना तुमच्या घरी जे शिजतं तेच त्या बाळाला व्यवस्थितरित्या द्यायचं. आणि जे सुरुवातीपासून जर व्यवस्थित जसं बाळ जन्मलं आणि अर्ध्या घंट्याच्या आत किंवा एक घंट्याच्या आत त्याला स्तनपान योग्यरित्या पाजलं तर त्याचं वजन जे आहे ते शेवटपर्यंत चांगलंच राहतं, असा सल्ला आपण द्यायचा. असे प्रश्न आहेत याच्यामध्ये. तर पूर्ण प्रश्न आहे, मी दाखवू का तुम्हाला प्रश्न कसे आहेत ते? हे असे प्रश्न आहे याच्यामध्ये, हे सोडवावे लागतात पूर्ण. हे हे बघा असे आहे. हे बघा, हे दाखवते मी आज तुम्हाला, वाचता येते का बघा. आशासाठी आवश्यक पुस्तिका, सहाय्यक पुस्तिका, सहाय्यक प्रमाणपत्र मिळवण्यासाठी उपयुक्त पुस्तिका. खाली बघा, खाली म्हणजे तुम्हाला जे एन I O एसचं प्रमाणपत्र मिळते तेव्हा हे तुम्हाला पुस्तक मिळणार आणि तुम्हाला याच्यामधून तर आपण याचा अभ्यास घेणं चालू करू. याच्यातून पहिले तो आपण जो हिंसाचाराचा आहे की नाही, हिंसाचाराचा विषय आपण सोमवारला घेऊ आणि हिंसाचार झाला की मग नंतर आपण जे स्टडी आहे ना हे एन I O एससाठी तुमच्या उपयोगात पडन तर चांगली गोष्ट आहे, तुमच्या उपयोगात पडली पाहिजे म्हणून आपण हे रोजचं दोन दोन तीन तीन असे विषय घेत जाऊ लाईव्हमध्ये. सर्व आहे याच्यामध्ये. तर आता मी जेव्हा लाईव्हमध्ये आपले विषय सांगत होती तर एक दादा आले, त्याच्यावरती कमेंट करून राहिले की रस प्याले. म्हणलं हा तुम्ही बघू शकता वा तुम्हाला दिसत असेल ते. काय लोक आहे ना, माहिती काय चालली आपली काय आणि कुठं येऊन टपकतो आपण. निदान मग आलं तर थोडं व्यवस्थित बोललं तर आपल्याला बरं वाटते, आहे की नाही? पाहते आपल्याला काय चालू आहे, पण म्हणजे कोणता विषय चालू आहे, काय चालू आहे. नाही तर मग लेडीज दिसली की मग आपण काय पण कमेंट करायचं. तसे आपल्या जे लाईव्ह असते आपल्या लाईव्हला पूर्ण आशा सेविकाच असतात आणि पूर्ण लेडीजच असतात. पण हे असे मला कमेंट आलं की मला डोकं दुखते माझं. तर आज मला ते पुस्तक मिळालं नाही, त्याच्यामुळे तुमची माहिती राहिली. तर जेव्हा माहिती येईन आपल्याजवळ तेव्हा आपण ते घेऊया. तर कसा वाटला आजचा आजचा व्हिडिओ? चांगला नसून वाटला, चांगलाच नाही झाला आज व्हिडिओ. ते त्या माणसानं कमेंट केली त्या ते माझं डोकं खराब झालं आहे तिथं. तर मी हा डाउनलोडही नाही करत व्हिडिओ आणि मी डिलीट मारतो, कारण माझा मूड खराब झाला. बरं, एक आणखी सांगायचं होतं, तुमचं जे जुलैचं पेमेंट आहे ना, तर ते आलेलं आहे निधी, बहुतेक होईन तुमचं होईन जमा. म्हणजे सोमवारपासून तुम्हा तुमचे जे पैसे आहेत जुलै महिन्याचे तर ते पडायला लागतील आपापल्या खात्यावर. असं म्हणजे आले पैसे परत काल का आज काहीतरी आलं आणि आजच आम्हाला मॅसेज पडला की तुम्ही ते सीट वगैरे तयार करून ठेवा मेडिकल ऑफिसरच्या सह्या वगैरे घेऊन. तर आलं जुलै महिन्याचं पेमेंट वाढीवचं फक्त, नाही तर म्हणून मग हे आलं काय मॅडम ते आलं काय, बाकी कोणतं नाही आलं आहे, वाढीवचं आलेलं आहे. ठीक आहे, चला मग जेवण करा तुम्ही आणि मी ठेवतो मग. आता हे आपण दोन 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 पेज घेत जाऊ दरवेळनं आणि तुम्ही पण तुमचं पाठांतर करून घेत जा आणि तुम्ही लिहून घेत जा, जेणेकरून तुमची जेव्हा परीक्षा राहील ना हे एन I O एसची तर तुमच्या नक्की कामात पडेल. आणि तुम्हाला म्हणजे तुम्हाला तसे तीन चान्स आहे एन I O एससाठी. म्हणजे जे काय म्हणते त्याला राष्ट्रीय लेवलची जी तुमची परीक्षा आहे, दिल्लीचे जे प्रोफेसर येतात इथं आपल्या इथं परीक्षा घ्यायला, तर त्याच्यामध्ये तुमच्यासाठी असं उपयुक्त हे पुस्तक आहे. याच्यामधून खूप सारी मदत तुम्हाला होणार आहे. आणि सर्व काय म्हणते त्याला प्रॅक्टिकलसुद्धा करून दाखवलेलं आहे, त्याच्यामध्ये प्रॅक्टिकल आहे, रिकाम्या जागा आहे आणि जोड्या लावासुद्धा आहे त्याच्यामध्ये.
आणि केस स्टडीसुद्धा आहे. केस स्टडी वाचायची आहे आणि जे खाली त्याचे उत्तरं लिहायचे आहे, असं आहे ते. तर आपलं एवढं पुस्तक वाचायला मला वाटतं एक वर्ष लागेल का काय माहीत. तर दो दोन दोन तीन तीन पेज आपण रोज रोज घेत जाऊ. सोमवारपासून घेत जाऊ आपण. म्हणजे असं नाही की रोजच येत जाईल म्हणून लाईव्ह लाईव्ह, कारण की बाकीचे पण कामं असतात आणि ज्या दिवशी समजा रिपोर्टिंग वगैरे नसलं तर तेव्हाच आपण लाईव्ह घेत जाऊ. आणि रिपोर्टिंगचे दिवस असले म्हणजे माझं लाईव्ह घेणं होत नाही चार पाच दिवस तरी, म्हणजेच वीस बावीस तारखेपासून माझं जे आहे तर लाईव्ह घेणं होत नाही. त्याच्यामुळं तुम्ही थोडं त्याच्यात हे करत चला आणि एक रजिस्टरच तुम्ही करा, जेणेकरून तुमच्या जे मी हे सांगन ना, तर तुमच्याजवळ लिहून असलं म्हणजे मग तुम्हाला प्रश्न सोडवायला सुद्धा ते सोपं जाईल त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला तीन चान्स आहे. एक चान्समध्ये जर तुम्ही पास नाही झाल्या तर तुम्हाला दुसरा चान्स मिळणार आहे आणि दुसऱ्या चान्समध्ये जरी पास नाही झाल्या तुम्हाला तिसरा चान्स मिळणार आहे आणि तिसऱ्या चान्स नंतर चान्स नाही. तर पहिल्या चान्समध्ये निघायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला लवकर प्रमाणपत्र मिळायला पाहिजे. तर आप रोजच्या लाईव्हमध्ये राहत जा, आपण रोजचे विषय घेत जाऊ दोन दोन आणि तुम्ही लिहूनसुद्धा ठेवत जा, बरोबर. नाही, आमच्याकडे नसते, पण माझं ट्रेनिंग झालेलं आहे ना, तर मला मिळालेलं आहे आणि ते कसे कसे प्रश्न येतात ते आहे याच्यामध्ये. कसं तुम्हाला जर समजा आज मी रिव्हिजन घेतली तर तुम्हाला सोपं जाईल ना तिकडे, म्हणून म्हटलं मी की मी रिव्हिजन घेत जाईन तुमची याच्यावरती. काय तुमच्याकडे का बरं नाही पुस्तक तुम्हाला मिळालं नाही का? आम्हाला मिळालेलं आहे, म्हणजे जेव्हा प्रशिक्षण झालं आमचं तेव्हाच मिळालेलं आम्हाला ते. तुमचं झालं का प्रशिक्षण? तुम्हाला पण असेल. हेच आशासाठी सहाय्यक पुस्तिका म्हणून, तर ते प्रशि याचंच आहे ना, प्रमाणपत्रासाठीचंच आहे ना ते. आम्ही पास झालो ना, पास झालो चांगल्या रीतीनं, पैसे पण मिळाले. आणि तेच तर म्हणत आहे मी की पहि पास झालं तर त्याचे पाच हजार आणि नंतर सुद्धा पाच हजार, एकूण असे दहा हजार मिळणार आहे त्याचे हे प्रमाणपत्र, ह्या प्रमाणपत्राचे. आता वाढवले नाही का पाच हजार, तर त्याच्यावरच वाढवले आहे. म्हणजे आम्हाला पाच हजार मिळाले, आणखी अधिक पाच हजार मिळणार, म्हणजे एकूण दहा हजार झाले याचेवाले. प्रशिक्षणाची आहेत. तुमचं झालं का ताई प्रशिक्षण? माया ताई, तुमचं प्रशिक्षण झालं का एन I O एसचं?
तर ज्यांचं प्रशिक्षण झालं त्यांच्याकडे आहे. मग तुमच्याकडे कसं राहील पुस्तक? तुमचं जेव्हा होईल हे प्रशिक्षण तेव्हा तुमच्याकडे पुस्तक राहील. आणि हे सुरुवातीला नाही मिळत. जेव्हा आपण तिथं जातो ना तर तेव्हा याच्यातून आपल्याला पूर्ण आठ दिवस हे पुस्तक शिकवले जाते. आठ दिवस शिकवतात हे पुस्तक. याचे जे काही याच्यामध्ये जे प्रश्न आहे, याचे जे आपल्याला ते केस स्टडी दिले आहे, त्या केस स्टडीवरून त्याचे उत्तरं काढायचे असतात. आणि ते उत्तरं काढून मग आपला पेपर असते, तर तो पेपर जो असते तो आपल्याला जसं आपण बोर्डाला पेपर देतो का नाही, बोर्डाचा पेपर दिले आहे सर्वांनी, तर बोर्डाचे पेपरसारखे पेपर असतात. आणि दोन तीन प्रोफेसर आपल्या इर्द गिर्द फिरत असतात. म्हणजे असे जे आपले डेस्क बेंच असते ना, दोन तीन लाईना असे, तर मधामधात ते प्रोफेसर राहतात आणि त्यांचं ते लक्षच राहते. आणि आतमध्ये काहीही सुद्धा नेऊ देत नाही. म्हणजे पेन आणि जर आपलं पॅड असेल तर पॅड बस, म्हणजे पॅड म्हणजे पेपर ठेवायचं पॅड, दोन पेनसोबत एवढंच राहते, बाकी काहीच नेऊ नाही देत. तर त्याच्यामुळं अशी म्हणजे घाबरवण्याचं नाही आहे हे, पण जसे आपले बोर्डाचे पेपर राहते तसेच हे पेपर राहते. पण आपण जर आठ दिवसामध्ये जे आपल्याला शिकवते आणि ते आपण व्यवस्थित शिकलो तर आपण इझिली पेपर सोडवू शकतो आणि सोपाच राहते, खूप सोपा आहे. आता आपण घेऊ ना रोजचं तर तुम्हाला समजतेच मग. ठीक आहे, चला करा मग जेवण. Tata, bye bye.